दादाचे आज बघायला गेलं दोन ड्रीम कंप्लीट झाले. दादाचा पहिला ड्रीम होता रतनभाऊची स्मृती चषकची कार घ्यायची आणि दादांचा ड्रीम हाऊस कंप्लीट देखील झाला ना दादा?
ड्रीम तर होताच माझा स्वर्गीय रतनबुवा स्मृती चषकमध्ये गाडी मिळवण्याचा किंवा मॅन ऑफ the series ठरण्याचा आणि मी तो ठरलो आहे. आणि दुसरा ड्रीम म्हणजे एक माझा होम कधी होणार हे मला असं वाटत होतं आणि तेही कंप्लीट झालं.
कारण की दादाची धुवाधार बॅटिंग आहे.
दादाची धुवाधार बॅटिंग आणि दादाचा फॉर्म आहे ना, एकदम खतरनाक आहे.
केतन म्हात्रेच्या ट्रॉफीचा कलेक्शन देखील इकडे बघा.
लवकरच आपले आकाश भाऊचे 3K subscriber पूर्ण होणार आहेत, त्यासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
आगरी समाजातील एक मुलगा कुठेतरी पुढे जातोय तर त्याला सपोर्टची गरज असते.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आकाश गायकर व्लॉग यूट्यूब चॅनलवरती. तर मी चाललो आता गावात, कारण की आता चाललो आहे केतन म्हात्रेच्या घरी, कारण की केतन दादाच्या घरी ना आपल्या घर बनणे देखील म्हणजे सत्यनारायणची महापूजा देखील आहे. तर आता चाललो गावात, कारण की केतन दादाच्या घरी जातो आणि सत्यनारायणची पूजा पण आहे, दर्शन वगैरे घेऊ. आणि तुमच्या सर्वांची खूप जास्त कमेंट आली, कारण की केतन दादाच्या घरी ब्लॉग काढलेला, केतन दादासोबत एक ब्लॉग काढलेला मागे, तर त्या ब्लॉगला एवढे कमेंट आले ना, केतन दादाच्या होम टूरची व्हिडिओ बनव, होम टूरची व्हिडिओ बनव. तर आज फायनली ती केतन दादाच्या होम टूरची व्हिडिओ बनवतात देखील, कारण की आज ना केतन दादाच्या घरी म्हणजे सत्यनारायणची पूजा देखील आहे. आणि तुम्ही जातो केतनदाच्या घरी आणि तिकडे ना केतनदाच्या घराची म्हणजे होम टूर पूर्ण दाखवते आणि ट्रॉफ्यांचं कलेक्शन वगैरे कसं आहे ना ते सर्व तुम्हाला नक्कीच ब्लॉगमध्ये दाखवते देखील. आणि तुम्ही माझा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर गाईज, केतनाच्या घरामध्ये झालो इंटर. आपली सर्व सिस्टर वगैरे आले, छोटी बरे आहेस ना? आपले सर्व ताईस वगैरे वहिनीच आहेत, वहिनीच आहेत, ठीक आहे. आपली छोटी सिस्टर देखील आले, दक्षूची छोटी सिस्टर, बरे आहेस ना? आणि किरण दादा, किरण दादा भेटून भारी वाटला. मावशी वगैरे आलेत आपल्या. तुम्ही कधी आले? अरे तर आता दर्शन वगैरे घेतला देखील आणि तुम्हाला ना केतन म्हात्रेचा पूर्ण घराचा होम टूर व्हिडिओ देखील दाखवतोय. आणि इकडे सगळे पब्लिक वगैरे आहे देखील. आणि फायनली केतन देखील आला. दादा भेटून भारी वाटला. आपले केतन म्हात्रेचे सर्व मावशी, मम्मी का मावशी, आपले सर्व सिस्टर वगैरे आहेत देखील. आणि भेटून भारी वाटलं सर्वांना. जेवण झालं का तुमचं?
नाही झाला अजून.
फायनली आपला ड्रीम हाऊस कंप्लीट झालेला आहे.
खूप चांगला वाटतं आज.
खूप चांगलं वाटतंय, एक नंबर. आणि क्रिकेट क्षेत्रामध्ये केतन म्हात्रेचा आणि किरण दादाचं नाव खूप मोठा उंच स्तरावर देखील पोहोचले आणि त्यानेच घर बांधला आणि सर्व पब्लिक वगैरे दिसेल तुम्हाला. सकाळपासून आम्ही नव्हतो, पण आता सर्व फुटेज घेतो देखील. ताई तुम्ही जेवले का? ओके. तुम्ही कोण, मावशी का?
नाही, मम्मी.
मम्मी, ओके. तुम्ही कोण, मावशी?
दादाची मम्मी.
नाही, ओके. आशू वगैरे, आशू खास करून पिसारेशे आले.
आम्ही सर्वेकडे असतो.
इकडे बघा ट्रॉफीचा कलेक्शन एक नंबर लावले इथे. आणि इकडे देखील आहे केतन म्हात्रेच्या ट्रॉफीचा कलेक्शन देखील. इकडे बघा एक नंबर केले, कारण की केतन दादा आपल्या क्रिकेट क्षेत्रामध्ये खूप जास्त नाव कमवलं ना. आणि इकडे बघा केतन दादा इकडे सन्मान केलेला ॲज अ बायकर मॅन म्हणून. आणि रतनभाऊची एक नंबरची ट्रॉफी आपली स्वर्गीय रतनभाऊ स्मृती चषक एक नंबर आम्ही पटकावलेला. आणि दादाला मॅन ऑफ the सिरीजची देखील ट्रॉफी भेटलेली.
अरे आपले आजीदादा देखील आलेत दर्शन घ्यायला. घ्या घ्या तुम्ही सर्वांना दर्शन घ्या. या आहेत केतन म्हात्रेच्या मम्मी आणि एकदम त्यांचा लुक बघा एक नंबर वाटतं देखील, कारण की सकाळपासून एक नंबर लुक होता. आम्ही फोटोमध्ये बघितला, आम्हाला यायला थोडा उशीर झाला नंतर ठीक आहे ना, भारी वाटतं ना. आज आपला ड्रीम हाऊस कंप्लीट झालेला आहे. काका कुठे आहेत? Okay okay. आणि या सर्व आपल्या सिस्टर वहिनी आणि ही दीदी वगैरे आहे. ही दीदी ना इन्स्टाला खूप भारी भारी व्हिडिओ बनवते. हा बांची केतन दादाची बाची. त्या हेडोसनचा यश कालन देखील आणि यश भाईची बॅटिंग वगैरे तुम्हाला सर्व माहीत असेल. हेडोसन गावात ओपनर आहे, ओपनर ना, one down one down two down, one down one down भेटतं तरी भाईची बॅटिंग एकच नंबर आहे. नक्कीच भाईला एक दिवशी नक्कीच बाईक भेटेल टेम्पोवर.
बॉलिंग पण करतो, ऑलराऊंडर आहे. बोल.
ऑलराऊंडर आहे ना, बॉलिंग करतं बॅटिंग करतं फिल्डिंग तर विसरूच नका ना. माझा नक्कीच मला असं वाटतं बाबा तुला एकदा तरी बाईक भेटायला पाहिजे मॅन ऑफ the सिरीजची. नक्कीच तुला ऑल the best, पुढच्या वाटचालीसाठी तुला ऑल the best.
तुमच्या आशीर्वादाने भेटेल. हा, लाईक करा भाईला.
Like करा. चिंद्रांचा आशू देशेकर ना बाईला भेटून एकदम भारी वाटला. भाई जेवण झाला का?
झाला जेवण पण झाला, सगळं झालं.
ना आशू सेम एकदम चॉकलेट बॉय दिसतं आपला, एकदम हँडसम आहे.
लाईक करो, कमेंट करो, शेअर करो भाई को, भाई को सबस्क्राइब भी करो.
और भाई को सबस्क्राईब करो. Thank you bro.
Thank you bro.
हा केतन म्हात्रेचा बाचास डान्सर का आणि हे भाऊ लोक ना, हा हे सर्व भाऊ लोक.
डान्सरचा
लाईक करो, शेअर करो, भाई को सबस्क्राईब करो.
और सबस्क्राईब करो. जेवला का तू? <laughs> तर आपल्या सोबत आहेत केतन म्हात्रेचे पप्पा. बाबा तुम्हाला भेटून एकदम भारी वाटला ना. आज आपल्या पप्पांचा नवीन होम बांधलं म्हणजे ड्रीम हाऊस कंप्लीट झालेलं आहे ना. बाबांना देखील एकदम भारी वाटला बाबा.
जेवण जा.
नक्कीच बाबा, नक्कीच तुम्हाला भेटून भारी वाटला एक नंबर.
नक्की जेवण जा, नक्कीच जेवण.
आणि बाबांचे ड्रेसिंग आहे ना इकडे बघा, व्हाईट व्हाईट एकच नंबर वाटते, एकच नंबर. ठीक आहे बोल. इकडे सर्व जेवण करतायत ना. या साईडला आपले सर्व ताईस आहेत ना, म्हणजे पिंट्या त्यांची ताई वगैरे सर्व लसूण वगैरे सोलते देखील, कारण की सकाळपासून ताईस आले, सकाळी 7 वाजल्यापासून सर्व काम वगैरे ताईसच केला ना ताई.
हे आम्ही केला ऐकू नको.
<laughs> केले केले नाही नक्कीच. आम्हाला किरण दादा भेटलेला, किरण दादा बोलला सर्व ताईस वगैरे आले त्या, एक नंबर काम केलं सर्वांनी. नाही ते देखील आपले सर्व मावशी वगैरे आहे, म्हणजे दक्षूची मम्मी आणि आपली ताई केतन म्हात्रेची छोटी सिस्टर. ताईचं लुक एकच नंबर वाटतं. इकडे बघा ना, हा आपल्या सिस्टरने गेले बबली, तू ना आपले बबली सिस्टरने मेकअप केले, एक नंबर वाटतं ना.
मी केली मेकअप. कोणाला ऑर्डर पाहिजे असेल तर
आपल्याकडे दीदी पण आहे केतन म्हात्रेची छोटी बाची, म्हणजे आपल्या पूजा ताईची पोर, एकच नंबर लुक वगैरे तिचा बघा, मेकअप भारी केले ते पण आपल्या बबली सिस्टरने केले. सर्व आता जेवण करतायत देखील. नवाज इकडे बघ, आपला मनोज भाईने केस वगैरे वाढायला घेतले ना, एक नंबर वाटतंय नक्कीच. इकडे बघ ना, बघ ना थोडासा. जेवला का? हा दादा आपला गणपती वगैरे पेंटिंग वगैरे करतोय देखील. आपले शॉप वगैरे कुठे?
एडुसनला.
एडुसन नाक्यावर का?
हा, नाक्यावर.
दादा एक नंबर गणपती वगैरे पेंटिंग करतो, गणपती देवीची मूर्ती. अरे एक प्रमोशन करतो इकडे बघ ना तू. <laughs> ठीक आहे ठीक आहे सर. वडवलीचे फेमस बॅटमॅन अँड बॉलर देखील. दादा जेवले का?
पूजेला आले, पूजेचंच काम करायला.
हा, नक्कीच नक्की. जेवले ना तुम्ही? नाही, व्लॉग महत्वाचं आहे, व्लॉग महत्वाचं आहे. आपले सर्व बाकी दास वगैरे आहेत, आपले सर्व भाऊ वगैरे जेवायला असले. आता कल्पेश आहे, मनोज आहे.
मी भातले खातो.
मनोज भातले खातो कारण की मनोज जिमला जातो ना, जिमला मनोज ट्रेनर आहे. ताई थोडंच द्या बस.
इज्जतीन सांगतो जाऊन
मोये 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 मोये.
आला मार रे.
हे बघ, जिमला जातो तर नुसता बघ बॉडी दाखवतो.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
मनोज म्हात्रे जेवत आहेत, आकाश गायकर पण ब्लॉगरच. प्रांजल दुसऱ्यांदा जेवत आहे. यो तर शिवा देतो डायरेक्ट.
तर आम्ही आता जेवायला बसलोय ना, आपल्यासोबत आहे आपला मनोज म्हात्रे ब्रो. आणि मनोज ना सकाळपासून खूपच जास्त काम केले वगैरे, आता ते फायनली जेवायला बसले माझ्यासोबत. तो जेवत नव्हता पण मी फोर्स केला त्याला, म्हणून आता जेवतोय.
आकाशला सर्वांनी सपोर्ट करा.
नक्कीच नक्कीच. सर्वांनी लाईक करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तिसरी वेळ आहे त्याची हा.
एकदा जेवले तरी दुसऱ्यांदा गेले जेवायला.
तर इकडे बघा आपल्यासोबत यश आहे हेडोसनचा, आणि यशने तिसऱ्यांदा भात घेतला देखील. यश इकडे बघ ना, ना काहीच बोलत नाही, इकडे फक्त बघ. हा, आता चेहरा दिसला ना आपल्या भावाचा पहिलाच भात नाही संपत. जेवण झालं तुमचा?
हो झाला.
झाला ना? इकडे पाणी वगैरे पिला, जेवले ना? एक नंबर होता, उत्तम होता. बाई पण आपल्या इकडे देखील आपले सर्व भाऊ वगैरे आहेत. हा भाऊ त्या दिवशी ब्लॉग मध्ये होता, जेवत होता.
आपण जेवतानीच भेटतो.
त्यांनी जाता भेटले बा, जेवायलाच बसलेलो. सोबत दुसरं ब्लॉगर देखील आहे, शेखर पाटील, राज पाटील आपले पेंदरचे आहेत देखील, आपले फ्रेंड्स आहेत.
राज पाटील.
तुम्हाला भेटून एकदम भारी वाटला. जेवण झाला का तुमचा?
धन्यवाद, जेवण झाला.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
ना आपला भाई पण ब्लॉगर आहे.
वाकलन गावात येऊन देखील आम्हाला खूप आनंद आला आणि आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट देखील करा.
नक्कीच नक्कीच नक्कीच, thank you.
नक्कीच आपला आगरी समाजातील मुलगा पुढे जायला पाहिजे कुठे ना कुठे. सपोर्ट करा आपल्या भावाला.
नक्कीच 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 बाबा. आणि दादा तुला भेटून एकदम भारी वाटला. आपला चॅनल नक्कीच ग्रोथ झाला पाहिजे.
तर आकाश गायकरच्या चॅनलला देखील तुम्ही सबस्क्राईब करा, ज्यांनी कोणी केला नसेल तर. आपल्या आगरी समाजातील आहेत जे मेहनत घेतात, तर मेहनतीला कुठेतरी यश यायला पाहिजे, तर त्या यशासाठी तुमचा सपोर्ट लागतो, तर नक्कीच तुम्ही सपोर्ट करा.
हा ना, नक्कीच.
तुम्ही व्हिडिओ बघता, मला पण माहिती आहे, मी पण व्लॉग बनवतो, व्हिडिओ बघता, तर सबस्क्राईब कोण करत नाही जास्तीत जास्त, कारण की सबस्क्राईब केल्याने काय होतं, जो ब्लॉगर आहे ना तो व्हिडिओ बनवतो, त्याला एक उत्स्फूर्त येते, त्याला एक आवड येते की आपण हा आपले व्हिडिओ बघतात, आपल्याला सपोर्ट भेटतो पब्लिकचा, जेणेकरून आपण पुढे जाऊ शकतो थोडंफार काहीतरी.
ते आहे, ते आहे. आवड निर्माण होते अजून.
म्हणून तुम्ही सपोर्ट करा नक्कीच आपल्या आगरी समाजातील लोकांना देखील.
तेच तेच तेच. नक्कीच नक्कीच नक्कीच.
धन्यवाद दादा,
आणि दादा ब्लॉग करायला खूपच जास्त मेहनत लागते ना?
नक्कीच नक्कीच.
भरपूर मेहनत लागते.
मेहनत मेहनत लागते ना.
आणि तुम्ही बघत असाल ना की आमच्या चॅनलला एवढे व्ह्यूज जातात, 70K, 10K, त्यातली ना 90-80% जी पब्लिक असते ती म्हणजे अनसबस्क्रायबर असतात.
हा
तर नक्कीच तुम्ही सपोर्ट करा.
नक्कीच नक्कीच
दादाला भेटून पुन्हा एकदा खूप आनंद आला.
नक्कीच नक्कीच. भारी वाटला भाई तुला पण.
चला.
धन्यवाद.
चला जेवले ना?
आता आपल्याला वाकळण गावातील एक व्लॉगर भेटलेला आहे, त्याचं नाव आहे आकाश गायकर. तर काय वाटतं दादा तुला आज केतन दादाचं नवीन घर झाला, मालिकावीर भेटली?
कारण की केतनदाचं जेवढे पण ड्रीम आहेत ना सर्व कंप्लीट होतात देखील. केतनदाचा पहिला ड्रीम होता रतनबुवा स्मृती चषकाची man of the series car घ्यायची, ती देखील दादाला भेटली. आणि त्यांचा ड्रीम म्हणजे स्वप्न होता ड्रीम हाऊस बनवायचा आणि त्यांनी घर देखील एकदम भारी बांधला ना. आपल्या ना शेखर पाटील व्लॉग्सला तुम्ही सर्वांनी खूप जास्त सपोर्ट करा, शेअर करा.
आगरी समाजातील एक मुलगा कुठेतरी पुढे जातोय तर त्याला सपोर्टची गरज असते.
आणि आपल्यासोबत यशचे पप्पा देखील आहेत. आणि मामा तुम्हाला एकदम भारी वाटला. जेवण झालं का तुमचा? आणि तुम्हाला जो हा केतन दादांचा घर दिसतो ना पूर्ण, हा घराचं पूर्ण डेकोरेट केली डिझाईन पूर्ण आपल्या मामानेच डेकोरेट केले.
डेकोरेट डेकोरेट
जर तुम्हाला जर कोणाला घर वगैरे बांधायचं असेल, जर आयडिया वगैरे काही पाहिजे असेल ना, तर तुम्ही आपल्या मामाला कॉल करा, यशला मेसेज करा, यश मामाला सांगेल. इकडे बघा, हे आपल्या केतनदाचे ड्रीम कार, स्वर्गीय रतनबुवा स्मृती चषक ड्रीम कार केतनदाची सजवले आणि घराच्या समोरच लावले. आणि ही सेकंड गाडी, बऱ्याच गाड्या आहेत, 33 गाड्या आणि 5 फोर व्हीलर. कुठे ठेवायला जागा नाही तरी केतनदाच्या घरासमोर बरीच जागा आहे. सध्या तुम्हाला 2 गाड्या दिसतात, अजून गाड्या लागतील इथे घरासमोर. घरासमोर अजून बऱ्याच गाड्या लागतील ना? ना डायगरचे जातात ना? सर्व आल्यात केतनदांच्या गृहप्रवेशसाठी. सर्वांना जेवण झालं का?
हो.
एक नंबर वाटला नाही? आणि इकडे आपले सर्व दादा आहेत. दादांना बैलगाडी क्षेत्राचा खूप मोठा नाद आहे. दादांचा बैल वगैरे आहे का?
हो आहे ना आमचा शंभू आणि तुफान दोन वगैरे मागते ना.
एक नंबर, एक नंबर. काय बोलाल? <laughs> हा का?
यो जयेश कौशाचा केतन नुसते बॅटिंग मागत असत.
हा दादा का?
एक पण बॅट ना मागली मी, एक पण बॅट ना मागली मी, अजून एक पण वस्तू नाही घेतली. फुकट नाव खराब करू नका.
मामाचे पोरे का फ्रेंड्स वगैरे काय? फ्रेंड्स नक्कीच.
ये आत्ताच बोऱ्या माझ्या.
<laughs>
त्या हिसाबशी तो बोला चौला.
काय नाही बोला, असा खेळत राहा. आणि ग्रामीणमध्ये जे पुढे गेल्यात आपल्यासारखे जे केतन म्हात्रे झाले या डोंबिवलीमधले या इतर, असं खेळत राहा आणि आपल्या शहराचा नाव आणि जिल्ह्याचं नाव रोशन करा.
आपल्या गावाचा मोस्टली करून गावाचा.
गावाचा
केतन म्हात्रे तुम्ही किती टाइम प्रॅक्टिस दिलेली आहे? अरे पण बोल ना पहिले.
त्याला घडवासारखा नाही आहे, कारण की तो ज्या ती आज घडलेला आहे तो त्याला खरंच मेहनत आहे, प्रत्येकाची मेहनत आहे.
दादा मेहनत, मेहनत प्रत्येकाची मेहनत असते.
फिरलोय, मला माहिती आहे तो काय मेहनत केली आहे ते त्यासाठी.
नक्कीच नक्कीच.
जे हिशोबाने तू फॉर्मला होतास त्या हिशोबाने तुझी ज्या बाईक झालेल्या आहेत त्या लाईव्ह नव्हत्या भले, त्या सांग या ना.
ज्या हिशोबाने मी फॉर्मला होता, जर मी त्याच्यासाठी माझा वेळ दिला नसता तर मी माझ्या घरासाठी बी, माझ्या घरात पाठी बी 4-5 गाड्या असत्या.
हा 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 असते असते नक्कीच. भारी वाटला
नक्की नक्की असते, 100% असते, 100%.
100% ना, कारण की दादाची धुवाधार बॅटिंग आहे
दादाची धुवाधार बॅटिंग आणि दादाचा फॉर्म आहे ना एकदम खतरनाक आहे.
खतरनाक. हाय. तर इकडे बघा आपल्यासोबत एक केतन म्हात्रेची छोटी बहीण देखील म्हणजे पूजाताई ना. पूजाताईंचे इकडे बघा ड्रेसिंग एकच नंबर गेलंय दादा, एकदम भारी वाटलं ना, कारण की आपला ड्रीम हाऊस कंप्लीट झालेलं आहे आज. एक नंबर वाटतं ना, एक नंबर. इकडे बघा ताईचा लुक एकच नंबर गेले. केतनदाच्या मम्मी आणि केतनदाचा सिस्टर एक नंबर वाटतो लुक दोघींचा. आणि इकडे सर्व वहिनीचा वगैरे नाणीचा वगैरे, ठीक आहे. इकडे आपल्या मावशीचा वगैरे आहेत. सध्या लास्टच ब्लॉगमध्ये याला तरी काहीच नाही. <laughs> तर आता आलो केतनदाच्या घरभरणीसाठी आणि आपल्यासोबत आहे केतन म्हात्रे आणि किरण म्हात्रे दादा. आणि तुम्हाला असं कोणाला असा एक पण व्यक्ती नसेल ज्याला केतनदाचं नाव माहीत नसेल. आणि किरणदा देखील म्हणजे आपल्या जीजी स्पोर्ट्सचे एकदम खतरनाक बॅटमॅन वगैरे आणि ऑलराऊंडर देखील. दादाचे आज बघायला गेलं ना 2 ड्रीम कंप्लीट झाले. म्हणजे दादाचा पहिला ड्रीम होता रतनभाऊची स्मृतिचषकची कार घ्यायची आणि दादाने ते दिवशी घेतले देखील. आणि दादांचा ड्रीम हाऊस कंप्लीट देखील झाला ना दादा?
हो, ड्रीम तर होताच माझा स्वर्गीय रतनबुवा स्मृती चषकमध्ये गाडी मिळवण्याचा किंवा मॅन ऑफ the series ठरण्याचा, आणि मी तो ठरलो आहे. आणि दुसरा ड्रीम म्हणजे एक माझा होम कधी होणार हे मला असं वाटत होतं आणि तेही कंप्लीट झालं आहे आणि खूप आता आनंदी आहे मी, माझा होम कंप्लीट झालं त्याच्यामुळे.
दादा तुम्ही काय बोला, तुम्हाला काय वाटतं आपला ड्रीम हाऊस म्हणजे आपला जो ड्रीम होता ना ड्रीम हाऊस बनवायचा तो बनवला देखील. आणि घर असं एवढं भारी वाटतं ना, आता कदाचित तर अंधार असल्यामुळे दाखवायला नाही भेटला, आतमधून तर एकच नंबर केले ना, बाहेरून देखील एकच नंबर वाटतंय.
तर झालाच आनंद आहे आम्हाला आणि प्लस गाडी पण भेटली, त्याचा ड्रीम होता, खूपच आनंद झाला. त्या दिवस खूपच जल्लोष केला आम्ही आणि त्याच्यानंतर 2 दिवसात आमची पूजा पण होती, तो पण आनंद खूपच आहे आम्हाला.
नक्कीच क्राऊड खूप होता. नक्कीच नक्कीच. आणि सर्वांनी केतनदाचं घर बघायला आलेच असतील, आज पूजन आहे, सर्वांनी आले असतील, दर्शन वगैरे घेतलं असेल. आणि तुमच्या सर्वांची खूप जास्त कमेंट होत्या केतनदाच्या घराचा होम टूरचा व्हिडिओ बनव, आणि फायनली तो बनवला देखील आहे. आणि नेक्स्ट टाइम आपण ट्रॉफी वगैरे ट्रॉफीचं कलेक्शन आहे ना ते देखील एक दिवस नक्की ते व्हिडिओ बनवू देखील.
Thank you.
असं तरी करा.
Thank you.
लवकरच आपल्या आकाश भाऊचे 3K subscriber पूर्ण होणार आहेत, त्यासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
नक्कीच. आणि आपल्या सर्वांचा भावांचा खूप जास्त प्रेम आहे आणि खास करून माझे जेवढे सबस्क्रायबर आहेत ना त्यांना सर्वांना मी मनापासून thank you बोलेन. आणि माझे आता लवकर 3K complete होणार आहेत, अजून झाले नाहीत, होतील लवकर. तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि आजचा व्लॉग तुम्ही बघितला असेल देखील, माझ्या असेच सर्व व्लॉगला खूप जास्त तुम्ही सपोर्ट करा.
तर आपल्या भावाच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
नक्की सबस्क्राईब करा. तर आपल्यासोबत आहे कार्तिक. कार्तिक जेवला कधी? जेवला का? एकदम भारी वाटला. आणि आम्ही देखील सर्व जेवलो देखील. आणि केतनदाची आणि किरणदाची बाईट वगैरे घेतली आणि मस्त पूर्ण तुम्हाला होम टूर देखील दाखवले, म्हणजे पूर्ण घर पूर्ण दाखवलं देखील. आणि तुमच्या सर्वांचे खूप जास्त कमेंट होत्या का केतनदाचा होम टूरचे व्हिडिओ बनव, व्लॉग बनव. तर आज तुम्हाला फायनली तो व्लॉग बघायला भेटला असेल देखील. आणि अजून तुम्ही कमेंट करा जर तुम्हाला कोणते वगैरे व्लॉग पाहिजे असेल ना ते सर्व दाखवत आहे. आणि अजून मला मागच्या व्हिडिओला बरेच कमेंट वगैरे आलेला केतनदाचे पूर्ण बाईक वगैरे दाखव, कारण केतनदाला 33 बाईक आणि 5 फोर व्हीलर भेटले ना, तर ते देखील दाखवतो नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि केतनदाचे सर्व ट्रॉफीन्स वगैरे देखील, कारण की ते देखील कमेंट होते केतनदाच्या ट्रॉफींच्या कलेक्शनचा व्लॉग बनव, तो पण एक दिवशी नक्कीच व्लॉग बनेल. आणि सर्व व्लॉग बनवू ना आपण एक दिवशी. केतनदाचे रोज कुठे ना कुठे मॅच असतात वगैरे, कारण की काही ओपनला काही आपल्या गावाचे वगैरे. तर जसं केतनदा फ्री होईल ना तसे तुम्हाला व्लॉग मी आणतच राहील. तर चला आजचा व्लॉग इथेच एंड करतो. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल माझ्या चॅनल लाईक, कमेंट, शेअर आणि चला बाय बाय.
सबस्क्राईब करा.